झाशीच्या या दरबारात इंग्रजांचे वकील म्हणून आम्ही आपले स्वागत करतो.
आम्ही तुमचे फार आभारी आहोत. राणी साहेब, गव्हर्नर जनरल कडून मेजर मालकम साहेबाकडे एक जाहीरनामा आला आहे, तो आपल्याला वाचून दाखवावा असा आम्हाला हुकूम झाला आहे.
लक्ष्मणराव, वाचा तो जाहीरनामा.
झाशीचे महाराज गंगाधर पंत यांनी मरणापूर्वी दामोदर पंत यांना दत्तक घेतलं, परंतु नामदार गव्हर्नर जनरल यांनी ते दत्तक विधान नामंजूर केल्यामुळे चीफ सेक्रेटरी यांच्या हुकमाप्रमाणे झाशी संस्थान ब्रिटिश सरकारच्या अंमलात सामील करण्यात आलं आहे. त्याप्रमाणे.
बस बस, याचा अर्थ काय? इंग्रजांचे आमचे करार मदार झाले आहेत, त्याची वाट काय?
राणी साहेब, गव्हर्नर जनरलनी कृपालूपणे आपणास तनखा देऊन आपला मान मराठा.
तनख्याचे आमिष कोणाला दाखवता? आम्हाला? आम्ही या गादीचे स्वामी आहोत. आमचा दत्तक पुत्र इंग्रजांनी मानलाच पाहिजे.
माफ करा, पण ते होणार नाही. झाशीचे राज्य खालसा केले जाईल.
मेरी झांसी मैं नहीं दूंगी.
खबरदार, आम्ही इंग्रजांचे कर्तनकाळ आहोत. या देशात एक इंग्रज जिता ठेवणार नाही.
बोला, सर हिरोज कडून आपण कोणता संदेश आणला आहे?
राणी साहेब, आपल्याकडून आमचा वकील मारला गेला. आपली गय आता केली जाणार नाही. झाशीचं राज्य खालसा झालं आहे. इंग्रजांची 30,000 फौज झाशी पुढे खडी आहे, पण जाणता मुकाट्यानं शस्त्र खाली ठेवून आपण शरण यावं आणि
तुम्ही झाशीच्या राणीला समजता काय? मी शिवराम भाऊ सारख्या पराक्रमी सेनापतीची सून आहे. हिरो सारख्या इंग्रजांना बायका करून परत पाठवण्याचं सामर्थ्य माझ्या मनगटात आहे.
तर मग रणांगणातच त्याचा निकाल लागेल. राणी साहेब, सर साहेबांचा संदेश ध्यानी ठेवा. युद्ध हरलात तर राज्ञीपदाची भीड मुरवत ठेवली जाणार नाही. झाडावर टांगून जीव घेतला जाईल.
इतकी हिंमत! सर साहेबांना सांगा की तुमच्या संदेशाचं उत्तर हे.
राणी साहेब, मला वाटतं या घडीला तरी आपण सर हिरोशी सामोपचाराचं बोलणं करायला हवं होतं. सबंध इंग्रजी सत्तेचं सामर्थ्य त्याच्या पाठीशी खडं आहे.
शरणागतीशिवाय सर हिरोजला दुसरा सामोपचार मान्य नाही. झाशीची राणी जोहार करेल पण शरण जाणार नाही.
पण सरकार, हा डाव फसला तर निरपराध झाशीवाल्यांची काय अवस्था होईल याची आपल्याला कल्पना आहे का?
ठीक आहे, हे झाशीवालेच या सवालाचं उत्तर देतील. प्रिय झाशीवाल्यानं, प्रसंग तर कठीण आला आहे. इंग्रजांचा सेनापती सर हिरोज मातब्बर आहे, दुश्मनांचं बळ ही दांडगा आहे, पण दुश्मनापुढे शरण जायचं नाही असा माझा पक्का निर्धार आहे. मी तर बोलून चालून एक विधवा, अर्धाशीर तांदळाची धनीण, मला हातात तलवार घेण्याचं कारण नाही. या शहरात अटीतटीचं रणकंदन होणार ही तर उघड गोष्ट आहे. म्हणून झाशीवाल्यानं मला कौल द्या, शरणागती की तलवार. पण एवढ्यानं भागणार नाही. माझ्या मदतीला हव्या आहेत दोन शूर स्त्रिया. कुणी झाशीवाली आपला जीव धोक्यात घालून मला साथ द्यायला आहे तयार? गौस खान, तोप चलाव.
जी हुजूर. जी.
दुश्मन पळायला लागले. गौस खान, फिर तोप चलाव. शाबाश गौस खान, ये लो सोने का तोडा.
घात झाला सरकार, डाव्या मोत्याची भिंत कोसळून पडली.
भिंत कोसळली म्हणून डरता काय? एका रात्रीत बांधून काढू.
भलतच सतत मारा चालू असताना खाली उतरणार कोण?
राणी साहेब, आम्ही उतरतो. शाबास बायानो, पण हे काम तुमचं नव्हे, याला पुरुष माणसंच पाहिजे. झाशीवाल्यानो, मोर्चा बांधण्यासाठी चार धाडसी जवान हवेत. कोणी आहे तयार?
खाली बसा. मोर्चा बांधायचा म्हणजे काय फेटा बांधायचा नाही.
शाबास, या माझ्या बरोबर. हे घ्या चार जवान, त्यांना गोंगड्या बांधायला द्या आणि दोर लावून खाली उतरवा.
आज्ञा सरकार.
दक्षिण तटावरील ओरचा दरवाजा इंग्रजांनी सर केला.
ओरछा दरवाजा इंग्रजांनी? अच्छे अच्छे,
होय सरकार, तुलाजी ठाकूर इंग्रजांना फितूर झाला.
फितूर झाला. झाशीच्या इमानी बुरुज तटानो, तुमच्या या मातीत घडलेल्या माणसांच्या फितुरीचा शाप या देशाला कुठवर भोवणार?
सरकार, ब्रिगेडियर स्टुअर्ट शहरात प्रचंड सैन्यानिशी घुसलाय. शहरात लूटमार करण्यास प्रारंभ झालाय.
लक्ष्मणराव! बाबासाहेब, इंग्रजांनी सगळं शहर पेटवलं. माझ्या लाडक्या सुंदर झाशीचा पुरा पुरा विध्वंस झाला.
राणी साहेब, आपण शूर आहात. आता शस्त्र घेऊन युद्धाला तर आपण प्रारंभ केलात. आता येईल त्या प्रसंगाला आपल्याला तोंड द्यायला नको का?
आपण योग्य बोलला. आता राणी साहेबांनी युवराजांना घेऊन आज आता घोड्यावरून शत्रूची फळी फोडून कालपीला पेशव्यांकडे जाण्याचा प्रयत्न करा.
पण या माझ्या सगळ्या झाशीवाल्यांचं काय होईल? यांचं कोण रक्षण करेल?
आम्ही काय हातात बांगड्या भरल्या आहेत? आम्ही किल्ला लढवू, आम्ही फिरंग्यांची मुकाबला करू. लढता लढता आम्ही देखील धारातीर्थी मरण पत्करू. बोला गड्यानो, शरणागती की तलवार?
प्रिय झाशीवाल्यानो, माझ्याकडून काही चुकलं माकलं असेल तर त्याची क्षमा करा. आता झाशी स्वतंत्र होईल तेव्हाच ही तुमची राणी परत येईल, नाहीतर हीच आपली शेवटची भेट. दरवाजा खोल दो.
राणी भाग गई.